आधुनिक शेती आपण म्हणा, टोकन यंत्राने अतिशय कमी वेळेमध्ये, कमी टाईममध्ये, कमी भांडवलमध्ये आपण हे तूर लागवड त्या ठिकाणी करू शकता. शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकऱ्यांनो, आपण तूर लागवड करता हे बेड त्या ठिकाणी पाडून घेतले होते आणि आता जोरदार त्या ठिकाणी पाऊस झाला आहे, पेरणीलायक पाऊस झाला. आता या टोकन यंत्राच्या सहाय्याने आपण या बेडवर हे तूर लागवड त्या ठिकाणी करणार आहे. अगोदर आपण आपल्या दुसऱ्या शेतामध्ये तूर लागवड करून घेतलेली आहे आणि आता आपण या शेतामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने बेड पाडले होते, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी करणार आहे. या टोकन यंत्राच्या सहाय्याने आपण हे तूर लागवड त्या ठिकाणी आता करणार आहे. हे जर अंतर जर पाहिलं दोन बेडचं तर आठ फुटाचं आहे, म्हणजे हा बेड ते हा बेड हे अंतर आठ फुटाचं आहे. आणि हा या बेडवर आपण इथं सोयाबीन लावू शकता, उडीद, मूग, चवळी जे आपल्याला आंतरपीक घ्यायचं आहे ते आंतरपीक घेऊ शकता. पण आपण इथं निखळ तूर घेतलेली आहे, कुठलंच आंतरपीक या शेतामध्ये आपण घेत नाही आहे. म्हणून या बेडपासून या बेडपर्यंत अंतर जे आहे ते आठ फूट आहे आणि आठ फुट अंतरावर आपण हे तूर लागवड जे आहे त्या ठिकाणी करणार आहे. आता या बेड पाडण्याचे शेतकरी बंधूंनो प्रामुख्याने फायदे काय आहेत? आता जर पाहिलं तर गेल्या काही दिवसामध्ये भयंकर असा मोठा पाऊस त्या ठिकाणी झाला. जेवढाही पाऊस झाला तो या सरीतून संपूर्ण शेताबाहेर नाल्यामध्ये, खंटीमध्ये निघून गेला, आपल्या बेडला काहीच झालं नाही. म्हणजे आपण ज्या या बेडवर जे तूर लावू या बेडला कुठलीच इजा बाधा होणार नाही. दुसरं, जर समजा पावसाने मध्येच ऑगस्टमध्ये सप्टेंबरमध्ये खंड दिला तर ह्या जो बेड हा पूर्णपणे ओला राहणार शेवटपर्यंत आणि या ओलाव्यावर आपली तूर हे कायम राहणार आहे. तिसरा मोठा फायदा म्हणजे ज्या वेळेस आपली तूर ब्रँचेस करते फुल अवस्थामध्ये, शेंग अवस्थामध्ये, त्याला भरची गरज असते, कारण झाड मोठं आलं असते, त्याच्यावर खूप सारं ओझं असते आणि त्या ओझ्यामुळे झाड तिकडे होऊ नये, ते मुळा तुटू नये म्हणून हा भर खूप चांगल्या पद्धतीनं काम करते. म्हणून आपण शेतकरी बांधवांना सांगितलं होतं यावर्षी आपण अवश्य बेडवर त्या ठिकाणी तूर लागवड करा. मागच्या वर्षी ज्या शेतकरी बांधवांनी बेडवर तूर लागवड केली एकरी दहा क्विंटल पासून ते एकरी पंधरा क्विंटल पर्यंत त्या शेतकरी बांधवांना ॲव्हरेज त्या ठिकाणी आलेला आहे. आता प्रत्यक्षामध्ये आपण या बेडवर तूर त्या ठिकाणी लागवड करणार आहे. आधुनिक शेती आपण म्हणा, टोकन यंत्राने अतिशय कमी वेळेमध्ये, कमी टाईममध्ये, कमी भांडवलमध्ये आपण हे तूर लागवड त्या ठिकाणी करू शकता.